बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. नागरी सत्कार सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते, दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य, बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त न्यू बुधवार पेठ बॉबी चौक इथं भव्य नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, संजय कोळी, राजेश उबाळे, राजाभाऊ काकडे, राजू पाटील, सुबोध वाघमोडे, के डी कांबळे, अरुण भालेराव, गौतम कसबे, अजित गादेकर, पुण्याचे उद्योगपती नितीन गायकवाड, भिवंडीचे उद्योगपती मनोज लोंढे, शिवम सोनकांबळे, सुशील सरवदे आदींची उपस्थिती होती. यावेळी अजित गायकवाड यांचा क्रेनच्या साहाय्यानं हार घालून मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
त्याच्यातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येक व्यक्ती हा मुक्त होत असतो.
माननीय अजितभाऊ गायकवाड व माननीय विजयकुमार देशमुख मालक माननीय विजयकुमार देशमुख मालक हे माननीय अजितभाऊ गायकवाड यांचे सत्कार करत आहेत. यानंतर ना.
यावेळी विविध मान्यवरांनी शुभेच्छापर आपलं मनोगत व्यक्त केलं.
अहो तसंच आणि या भागातला कुठलंही काम असू द्या, आता भाऊनी चिठ्ठी दिलं बुद्ध विहार बांधकामासाठी रमापती चौकामध्ये नव्वद लाख रुपयाचं आपल्या डीपीडीसी मधनं मंजूर करून घेतलेलं आहे, कामालाही सुरुवात आहे. म्हणजे भावाचं कामच असं आहे की या भागातल्या लोकांना ज्या अडीअडचणी असू द्या, या अभ्यासिका असू द्या किंवा आपल्या कुठलाही बुद्ध विहार असू द्या आणि अनेक गोष्टीचं ज्या काही लोकांच्या मत्तेला भाऊ ज्याप्रमाणे जातात ते म्हणूनच सगळ्या आपण तुम्ही सगळ्यांनी भाऊच्या प्रेमात पडलेला आहोत. आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की भाऊ मोठं व्हावं व त्यांना त्यांच्या पाठीमाग मोठं होण्यासाठी आपलं बॉबी ग्रुप असू द्या, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे तसंच राहावं एवढं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
खऱ्या अर्थानं अजित भाऊ, आपण जे काम करता आपण जे काम करता त्या कामाच्या कामाची ही पावती आहे की आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी एवढे सगळेजण येतात. आपण काम करत असताना वंदनाताई पाच वर्ष नगरसेविका होत्या, पाच वर्षात त्यांनी अतिशय चांगलं काम केलं. हे काम करत असताना गेले अनेक वर्ष झालं मालक आमदार असताना आम्हाला इथं नेतृत्व मिळत नव्हतं. वंदनाताई आणि अजित भाऊंच्या माध्यमातून आम्हाला इथं काम करायची संधी मिळाली.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्त केडी कांबळे असतील, सुशील सदवते असतील, अरुणजी भालेराव असतील, सर्वांनीच आज मार्गदर्शन केले आणि ह्या माध्यमातून आपल्या प्रभागाचा विकास ज्यांच्यामुळे झाला, ज्यांनी आपल्याला भारतीय जनता पार्टीचं तिकीट ज्यांच्यामुळे मिळालं, या प्रभागाचा विकास झाला, ज्यांच्यामुळे नगरसेवक झालो, त्यांचे ज्यांच्यामुळे आपलं माझा जीव देखील आज कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी वाचवला ते या शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे आपण म्हणावं जितके म्हणावं तितके उपकार विसरू शकणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून या भागातून मालकांना यापेक्षाही जास्त मतांना निवडून आणण्याचा आजच्या माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी संकल्प करतो व माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण मला शुभेच्छा दिलात.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अश्विन गायकवाड, महेश गजदाने, किशोर गायकवाड, सुधीर विडबाग, अमोल धेंडे, शिवाजी थोरात, कपिल घोडके, विशाल कांबळे, गौतम कसबे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास बॉबी ग्रुपचे पदाधिकारी तसंच प्रभाग क्रमांक चारचे नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.